माऊलीच्या आनंदवारी पदयात्रेला स्वच्छतावारी म्हणून साजरी करणार संजय कडोळे, कारंजालाड. मानवी आरोग्यासाठी स्वच्छता महत्त्वाची आहे. स्वच्छतेमुळे मानवी आरोग्य निरामय आणि सदृढ राहते आणि म्हणूनच रविवारी दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी कारंजाली धामणगाव देव येथे दरवर्षीप्रमाणे माऊली मुंगसाजी महाराज दर्शनार्थ जाणाऱ्या माऊली सेवा समितीच्या आनंदवारी पदयात्रेमध्ये समाजाला स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी माऊली सेवा समिती संस्थापक अध्यक्ष सुरेशराव गडवाले तथा संस्थापकीय सदस्य हबप भगवानदास खेमनानी, माननीय नगरसेवक नितीनभाऊ गडवाले, सुनील गुंटेवार, योगेश गडवाले, विजय पाटील खंडार, श्रीपाद रेवाडे, रुपेश गडवाले यांनी ज्येष्ठ वारकरी तथा माऊली सेवा समितीचे संस्थापकीय सदस्य हबप संजय महाराज कडोळे यांच्या संकल्पनेतून सदर आनंदवारीला स्वच्छतावारी म्हणून साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
त्यामुळे उद्या वारीमध्ये येणाऱ्या सर्व माय बहिणींनी, सद्भक्तांनी, बंधू आणि भगिनींनी एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला आपली सर्व ठिकाणी चहा पाण्याची, अल्पोपहाराची, जेवणाची व्यवस्था भाविक भक्तांनी केलेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला चहा पिण्याकरिता जे ग्लास दिले जातील, पाणी पिण्याकरिता जे पेले दिले जातील, अल्पोपहाराकरिता ज्या कागदी प्लेट किंवा भोजनाकरिता ज्या पत्रावळ्या तुम्हाला दिल्या जातील, तर त्या आपल्यासोबत येणाऱ्या घंटागाडीमध्ये सर्वांनी आपल्या स्वतःच्या हाताने टाकून द्यायचे आहे. कुणीही कृपा करून रस्त्यावर किंवा इतर ठिकाणी पेला किंवा ग्लास किंवा प्लेट किंवा पत्रावळ टाकू नये. आपण एक राष्ट्रीय कार्यक्रमाचा उपक्रम सुद्धा या धार्मिक कार्यक्रमासोबत राबवित आहोत आणि त्यामुळे सर्वांनी याची दक्षता घ्यायची आहे. कुठेही आपल्या दिंडीला कुणी नाव ठेवायला नको, याचा विचार करून प्रत्येकाने पालखीमध्ये सहभागी व्हायचं आहे.